राज्यातल्या पूरस्थितीसंदर्भात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पंतप्रधानांना निवेदन सादर करत भरीव मदतीची केली मागणी. पंतप्रधानांचा सकारात्मक प्रतिसाद. राज्यात संरक्षण उत्पादन मार्गिका आणि गडचिरोली पोलाद खनिज प्रकल्प व्यवस्था म्हणून विकसित करण्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांसमोर केलं सादरीकरण. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राष्ट्रीय भूविज्ञान पुरस्कार प्रदान. खनिज क्षेत्रातल्या लक्षणीय सुधारणांमुळे भारत प्रमुख खनिज उत्पादनात आत्मनिर्भर होईल असा व्यक्त केला विश्वास. 60 वर्षांहून जास्त काळ देशसेवेत असलेल्या MiG-21 विमानांना हवाई दलाकडून हृदय निरोप. या विमानांनी राष्ट्रध्वजाचा सन्मान कायम वृद्धिंगत केल्याचे संरक्षण मंत्र्याचे गौरवोद्गार. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्या अमेरिका दौऱ्यात अमेरिकेच्या सरकारसोबत व्यापार करारासंदर्भातल्या वाटाघाटींमध्ये प्रगती, पुढे चर्चा सुरू ठेवण्यावर सहमती. आणि अनुसूचित जातींच्या उपवर्गीकरणासाठी नेमलेल्या समितीचं काम अंतिम टप्प्यात असून येत्या 2-3 महिन्यात उपवर्गीकरणाचा निर्णय लागू करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.